तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आळे येथे शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्षपूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात रामलल्लाचा अभिषेक, सामूहिक रामरक्षा पठण, भक्तिगीतांचा कार्यक्रम, महाआरती तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. भक्ती संगीताच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील दिग्गज गायकांची आणि वादकांची या दिवशी उपस्थिती लाभणार आहे.
अ, भाविकांनो, जय श्रीराम. आपणास माहीतच आहे की गेल्या वर्षी म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती. त्या प्रतिष्ठापनेला या महिन्यातील आपल्या हिंदू कॅलेंडरप्रमाणे फाल्गुन शुद्ध शुक्ल द्वादशीला म्हणजेच अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला एक वर्ष पूर्ण होत आहे. आणि या वर्षपूर्ती निमित्तानं आपल्या आळेगावातील प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमांमध्ये सकाळी आठ वाजता प्रभू श्रीरामास अभिषेक होईल. त्यानंतर अकरा ते बारा या दरम्यान सामूहिक रामरक्षेचे पठण या ठिकाणी केले जाईल. दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत शास्त्रीय संगीत आधारित गीत रामायण आणि विविध अशा भक्तिगीतांचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सात वाजता महाआरती आणि महाप्रसाद अशा विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन आळेगावातील या श्रीराम मंदिरामध्ये केलेले आहे. तरी आपल्या हिंदवी चॅनल न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.